महाडमध्ये ठाकरे गटाला जोरदार धक्का, नामदार गोगावले यांच्या उपस्थितीत मांडले गावच्या नागरिकांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन आणि जमीन विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात पुन्हा एकदा पक्षप्रवेशांचा धडाका सुरू केला. नुकत्याच ठाकरे गटाच्या विधानसभेच्या पराजित उमेदवार यांनी ठाकरे गटाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांवर पराभवाचं खापर फोडत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता आणि महाड मतदारसंघात आता ठाकरे गटाला मोठी गळती लागली आहे. ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपल्या नेत्यासोबत राष्ट्रवादीत न जाता नामदार गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत त्यांनी शिवसेनेची वाट धरली आहे. याचाच प्रत्यय आता पाहायला मिळतोय. ठाकरे गटाचे असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी दररोज शिवसेना पक्षात दाखल होत आहेत. अशातच आज ठाकरे गटाला महाडमधील नाते विभागात जोरदार धक्का बसला आहे. मांडले गावातील आणि मांडले बौद्धवाडीतील असंख्य अशा शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवत शिवसेना पक्षात दाखल झाले. यामध्ये मांडले गावातील श्रीकांत पांडुरंग तांदलेकर, दीपक पांडुरंग तांदलेकर, संतोष मारुती तांदलेकर, संदीप तांदळेकर, स- संतोष तांदलेकर, अर्जुन साळुंके, रमेश साळुंके, सचिन देवजी शिंदे, शारदा तांदलेकर, अश्विनी तांदलेकर, रत्ना तांदळेकर, ललिता तांदळेकर, पूजा निंबाळकर, सानिका साळुंखे, रेश्मा तांदळेकर, उषा तांदळेकर आणि बौद्धवाडी येथील भीमराव सावळे, भरत कृष्णा साळवे, योगेश जीवन हलदे, दिलीप साळवे, देवीदास साळवे, हिरामन पांडुरंग साळवे, आनंद कृष्णा साळवे, अभिषेक आनंद साळवे, समीर सिद्धार्थ साळवे, विशाल दिलीप साळवे, विनोद गंगाराम हळदे अशा मांडले बौद्धवाडीतील पंच्याऐंशी पेक्षा जास्त ठाकरे गटाच्या आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले, शिवसेना जिल्हा समन्वयक विजयप्पा सावंत, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, महाड विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, तालुका प्रमुख रवींद्र दर्डे इत्यादी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
तोच सांगितलं ना आता दोन तीन वर्ष सांगितले करतो, जरा थांब, जेवढा लवकर करता येईल तेवढा करतो, काळजी करू नका. आता हे धरण होत आहे, माझी विनंती आहे, काय बाहेरचे लोक येतील जागा जमिनी विकत घ्यायला, माझी विनंती आहे तुम्हाला, कोणी जमिनी विकू नका, त्याचा फायदा तुम्हाला करून देण्याची जबाबदारी माझी. लक्षात आलं का? तुमच्या शेतीमध्ये तुम्हाला उद्योग करून देतो आणि तुम्हाला नोकरीला जे काही पंधरा वीस हजार मिळणार आहे त्याचे डबल टिबल पैसे तुमच्याच शेतामध्ये कसे मिळतील त्याची जबाबदारी मी, माझे अधिकारी आणि ही आपली सगळी लोक आहेत यांच्याकडनं करून देतो. मी पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद. छत्रपतीने हा एक अंतर्गत रस्ता सांगितला, करूया. रस्ते काय फार मोठी बाब नाही आहे.
म्हणजे आपण जे काय आता एक हातात मोठं काम घेतलेलं आहे, जे आपलं धरण, एक एका तुमच्या धरणामुळे खालचे अनेक गावांना पाणी मिळणार आहे. एवढं पुण्याचं काम तुमच्याकडनं ते होतंय. धरण कुठं आहे मांडल्याला, पण जास्त पाण्याचा प्रवाह खाली जाणार आहे तुमच्या सहित, म्हणजे एवढ्या खालच्या गावांना पाणी मिळेल आणि त्याचा दुवा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे ते विकास करायचं लक्षात ठेवा, कारण लाडक्या बहिणींना जे काय पेन्शन चालू केलेली आहे ते आता आम्ही काय बंद करणार नाही आहे. ते सांभाळून जी जी विकास कामं आहेत, मग समाज कल्याण खात्यातून असतील किंवा इतर कुठल्या खात्यातून असतील, तो न्याय तुम्हाला दिला जाईल. परंतु जी काय महत्त्वाची मागणी आपण मंडळींनी केली ते आमच्या सहजासहजी मिळालेलं मंत्रिपद नाही आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी जे काय मेहनत घेतली, कारण बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात बुडवून ठेवले होते की चौथ्या वेळेला भरत शेठला निवडून येऊन द्यायचं नाही, परंतु या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि मतदार बांधवांनी चंग बांधला आणि लोकांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण ज्यांना आम्ही मदती केल्या होत्या त्यांनी पण आम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला, पण ह्या सगळ्यांनी जी काय मेहनत घेतली ती वाखाणण्याजोगी होती. आणि मग भीमराव तुम्हाला कळलं असं, जी जी कामं काय असतील ते आपण करूया. चेतन असेल, तुम्ही असाल, सुरेशराव असतील, ही सगळी मंडळी तुम्ही की या गावासाठी दुसरं काय वैयक्तिक कोणाचा फार मोठा